Bhandara जिल्ह्यात महाराष्ट्र शासनातर्फे ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जिल्हा स्थानावर शिक्षण सोयीचा लाभ घेता यावा या हेतूने वसतिगृहाला मंजुरी मिळाली आहे. मात्र मागील 4 वर्षापासून मागणी असूनही जागा उपलब्ध न झाल्यामुळे जिल्हा प्रशासन ओबीसी विरोधी आहे का? ओबीसी विद्यार्थी शिक्षणात पुढे जाऊ नये असे जिल्हा प्रशासनास वाटते का? असे अनेक प्रश्न जिल्हा प्रशासनाच्या वेळकाढ धोरणामुळे निर्माण झाले. ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकरिता तातडीने जागा उपलब्ध करून वसतिगृह सुरू न झाल्यास विद्यार्थ्यांच्या हितासाठी जिल्हा शिवसेनेतर्फे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन उभारण्यात येईल व होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील, असा इशारा सुद्धा आमदार भोंडेकर यांनी दिला आहे.
त्या संदर्भात आज निवेदन दिलं.
अनेक वर्षापासून ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृह आहे ते 3 वर्षापासून प्रश्न रेंगाळत आहे आणि जागेचा आज देतो उद्या देतो, याच्या आधी पण आपण DPC मध्ये हा विषय मांडला होता. पालकमंत्र्यांनी निर्देश दिले होते, जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले होते, परंतु जिल्हा प्रशासनातून वारंवार सामाजिक न्याय विभागाला टाळाटाळ सुरू होता. म्हणून आज आम्ही सगळे कार्यकर्त्यांसोबत जाऊन अर्धा तास त्यांना घेराव केला आणि त्यांना त्यांच्याकडून आश्वासन घेतलं की आजच्या आज ते जागेचा क्लिअरन्स करतील आणि ते जे काही जागा आहे 7000 स्क्वेअर मीटर आणि जसे 2-3 जागा आहेत ते आजच्या आज त्याचा संयुक्तिक मोजणी करून ते आज सामाजिक न्याय विभागाला ते सादर करतील. आणि तसंच आज आम्ही कलेक्टर साहेबांना पण भेटलो आणि त्यांना सांगितलं की 2-3 दिवसात हे प्रस्ताव विथ एस्टिमेट सहित शासनाकडे गेल्या पाहिजे, जेणेकरून ह्या राज्याचे जो बजेट आहे जून महिन्यामध्ये, त्या जून महिन्यामध्ये बजेटमध्ये हे मंजूर करून आपल्या हक्काचा ओबीसीच्या 2 आणि मागासवर्गीयाच्या 2 हे 4 वसतिगृह सुरू होतील जून जुलैमध्ये, असं आम्ही आजच्या ह्या आंदोलनाचा आमचा हेतू होता.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर आपली पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच शेवटी मग मागणी मंजूर झाली नाही, अधिकाऱ्यांनी काही कमी जास्त केलं तर आम्हाला जरी सत्तेमध्ये असलं तरी आम्हाला सत्तेच्या विरोधात, अधिकाऱ्यांच्या विरोधात, सत्तेच्या विरोधात नाही पण अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्हाला ती भूमिका घ्यावी लागेल रस्त्यावरची.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.